प्रभारी आयुक्त आशिमा मित्तल यांच्याकडे न्यायाची भूमिका वाटते सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके. विठ्ठला टॉवर इथं कर भरत नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे तक्रारी केल्या. सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके. आज दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील शनी मंदिर भागातील विठ्ठला टॉवर इथं कर महानगरपालिका कर टॅक्स वसूल करत नसल्यानं सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांनी महानगरपालिकेकडे निवेदन देत मागणी केली आहे. मात्र लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांनी दुर्लक्ष केलं. यानंतर जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे, मात्र त्यांनी दुर्लक्ष केलं आहे. अनिरुद्ध शेळके यांनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडली आहे. लाचखोर आयुक्त संतोष खांडेकर यांच्यावर अँटी करप्शननं कारवाई केल्यानंतर प्रभारी आयुक्त जालन्याच्या जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांच्याकडे जालना महानगरपालिकाचा चार्ज आल्यानंतर सामाजिक कार्यकर्ते अनिरुद्ध शेळके यांना न्यायाची भूमिका वाटत असल्याची प्रतिक्रिया शेळके यांनी दिली आहे.
मला सांगा, तुम्ही जालना जालना महानगरपालिका हद्दीतील अ, विठ्ठला टावर या संदर्भात तुम्ही अ, तक्रार केली होती विठ्ठला टावर संदर्भात की टॅक्स भरत नाही वगैरे वगैरे, आणि आता खान संतोष खांडेकर यांच्या काळात देखील हा टॅक्स भरला नाही आहे आणि आता खांडेकर हा जे अ, यांना अँटी करप्शनने कारवाई केली, या संदर्भात काय सांगणार?
मागील आठ महिन्यापासून नबू क्रमांक त्र्याहत्तर साठ श्री राजेश किशनलाल लाहोटी यांना देण्यात आलेल्या बांधकाम परवानगीमध्ये कामगार उपकर शुल्काचा भरणा केल्याचे दिसून येत नाही असं उत्तर मला महानगरपालिकेनं माहितीच्या अधिकारामध्ये दिलं होतं. त्यानंतर मी श्री खांडेकर यांना वेळोवेळी भेटलो, त्यांच्याकडे विनंती केली की मला साहेब तुम्ही एकाला एक न्याय व दुसऱ्याला एक न्याय असं करू नका, सर्वांना जे न्याय आहे तोच या बिल्डरलाही लावा. परंतु श्री खांडेकर यांनी लाडका बिल्डर योजना जे मी मागच्या पत्रकार परिषदेमध्येही म्हणलेलं आहे त्याप्रमाणे त्यांनी काही मोजक्या बिल्डरांना लाडका बिल्डर योजनेचा लाभ देण्यासारखे काम केलेले आहे. त्यांनी मुद्दाम होऊन त्यांनी कामगार उपकर शुल्काचा जो भरणा आहे हा त्या बिल्डरला लावलेला नाही आहे. ते उत्तर आलं, उत्तरावर मी न थांबता मी त्याबद्दल त्यांच्याकडे अपील केली, अपीलही निकाली लावली, परंतु लेखी उत्तर मला श्री खांडेकर यांनी कोणत्याही प्रकारचं दिलं नाही. त्यानंतर मी वारंवार तक्रारी केल्या, एवढ्यावरच न थांबता मी माननीय महसूल मंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्याकडे सुद्धा मी तक्रार दाखल केली, त्याचीही पोचपावती आहे, परंतु तिकडूनही मला निराशाजनकच उत्तर आलं. परंतु आज श्री लाचखोर खांडेकर जे त्यांच्या एकदम योग्य ठिकाणी आहेत व महानगरपालिकेच्या आयुक्तपदी अत्यंत कार्यक्षम अशा कलेक्टर मॅडम ज्या आहेत, मित्तल मॅडम, यांच्याकडे आम्हाला न्यायाची भूमिका मिळेल असं मनामध्ये वाटत आहे. त्यामुळं मी काल माननीय कलेक्टर मॅडमकडे तक्रार दिलेली आहे की ज्याप्रमाणे महानगरपालिका गोरगरीब अ, अतिक्रमणधारकांना यांच्यावर ज्या सक्तीने कारवाई करते व तसेच व्यापारी लोकांना ज्या सक्तीनं सगळं टॅक्स वसुली करते, त्याचप्रमाणे एवढ्या धनदांडगे बिल्डरांना आपण अशी सूट देणे हे योग्य नाही व या विषयावरती आम्ही शांतपणे ऐकून घेणारही नाही. याच्याबद्दल नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये मी यानंतर आंदोलन क- करेल. जर या विषयामध्ये मान्य कलेक्टर मॅडम यांनी चौकशी न लावता न लावली नाही तर येणाऱ्या का काळामध्ये आम्ही आंदोलनात्मक पावित्र्य घेण्यात येईल.
तुमचा मागणी काय नेमकी, मूळ मागणी काय तुमची?
माझी मागणी अशी आहे की ज्या अ, लाचखोर अधिकारी आहेत जे खांडेकर यांनी जे काही विशिष्ट बिल्डर लोकांना टॅक्सच्या बाबतीमध्ये जी सवलत दिलेली आहे, यांच्यावरती त्या टॅक्स पूर्णपणे महसूलच्या नियमानुसार टॅक्स भरून घेणे व लाचखोर अधिकारी श्री खांडेकर यांच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई करावी, ही माझी मागणी आहे.